नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत वाफेवरचा भात. students, बॅचलर किंवा नोकरी करणारे लोक कामानिमित्त घराबाहेर राहतात. या लोकांना भात खायचा असतो, पण कधी त्यांचा भात गच्च गोळा होतो किंवा कधी कच्चा राहतो आणि कडकडीत होतो. हे सगळं पाण्याचं प्रमाण चुकीचं झाल्यामुळे होतं. म्हणूनच आज खास त्यांच्यासाठी आपण मऊ मोकळा आणि वाफेवरचा भात करणार आहोत. सुरुवात करूया. भात करण्यासाठी मी अर्धी वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ तुम्ही कोणताही घेऊ शकता. मीठ आहे आणि पाणी आहे. हे तांदूळ मी 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आणि मगच वापरणार आहे. तांदूळ आपण 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये उगीच चिमूटभर मीठ घालूया आणि आपण अर्धी वाटी तांदूळ घेतलेले म्हणून पाऊण वाटी आपण त्याच्यामध्ये पाणी घालूया. हे आपलं आता तयार झालेलं आहे. आता आपण ते वाफवून घेणार आहोत. तांदूळ वाफवण्यासाठी मी गॅसवरती हे पाणी उकळत ठेवले. हे पाणी मी मुद्दामून चहाच्या भांड्यामध्ये ठेवले, जे आपल्या प्रत्येक घरामध्ये हे चहाचं भांडं असतं. अर्ध पातेलं भरून मी पाणी उकळत ठेवले. आता त्याच्यावरती मी हे जाळीचं भांडं ठेवते आहे आणि त्याच्यावरती आता ह्या जाळीच्या भांड्यावरती हे जे आपण तांदूळ घेतलेले आहेत, मेजर करून ठेवलेले आहे त्याच्यामध्ये ते घेऊया आणि मग त्याच्यावरती आता आपण हे झाकण ठेवूया. आता हे साधारण 12 ते 15 मिनिटं मध्यम आचेवरती आपण हे वाफवून घेणार आहोत. झाकण ठेवून 15 मिनिटे झालेली आहेत. आता आपण झाकण काढून पाहूया आपला भात किती सुंदर झालेला आहे. पूर्णपणे फुललेला आहे आणि वर आलेला आहे. आता आपण झाकण परत ठेवूया आणि गॅस घालवूया. गॅस घालवून 5 मिनिटं आपण तसंच ठेवूया आणि नंतर आपण हा भात सर्व करूया. आपली सोपी ट्रिक वापरून आपला हा मऊ आणि मोकळा झालेला भात तयार आहे. गरमागरम किती सुंदर झाला आहे बघा आपला भात.
अगदी शीत आणि शीत मोकळं झालेलं आहे आपलं. आपला गरमागरम मऊ आणि मोकळा भात तयार आहे. सोबत आपण सोलकढी दिलेली आहे. आपली ही सोपी ट्रिक वापरून तुम्ही रोज मऊ आणि मोकळा भात खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या शनिवारी पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.